होतोच आम्ही नंबर 1, आहेत आम्ही नंबर 1, राहणार आम्ही नंबर 1. आहे दरारा दरारा, सुरतकरांचा दरारा, दरारा दरारा, सुरतकरांचा दरारा.
धन्यवाद दादा, धन्यवाद. नमस्कार मित्रसोन, जय खानदेश. दरारा दरारा आपला रमाकांत भाऊना दरारा. तर जसं की तुमले माहिती आहे की आपला रमाकांत भाऊनी पुरा खानदेशले गाजाडे शे, पण मांगला 2-3 दिवसमा पुरा गुजरात आणि सुरतले गाजाडी टाकेल शे. आणि रमाकांत भाऊले आपण विचारू कसा वाटत सुरतमा. रमाकांत दादा, आपलं स्वागत आहे सुरत शहरात. काय म्हणतात, सुरत शहरात आपल्याला आपल्या लोकांचा कसा प्रतिसाद भेटला?
खूप खूप भलतं भारी वाटणं भाऊसवन, एवढं भारी प्रेम दिलं माले जनता मायबापसनी. आणि जे काही शे तुमनामुळेच शे, तुम्ही शे तर आम्ही शेतस. आमना देव मामलेदार ब्रास बँडले जे एक उंच प्रगतीवर नेल शे, हे तुमना प्रेमापोटीच आम्ही जायला शेतस. आणि सांगानी गोष्ट म्हणजे मन बालपण, मन सर्व बचपन सुरतमा जायला शे. पहिली ते सातवीपर्यंत मी सुरतमा शिक्षण करेल शे. संगीतनी आवड असल्यामुळे काही मना वडील त्या बी होतात, आम्ही गावकडे गेल्यामुळे जे काही इथलं प्रेम होतं आज ते पाय काही खूप स्वप्न पाहू मी मोठा मोठा व्हावाना. आज ते सुरतमध्ये सर मला दिशी गे आणि खूप जनताने प्रेम दिलं, एवढी मोठ्या संख्येवर मला प्रेम देल शे पैसे खूप म्हणजे अश्रू अनावरण होतात म्हणा, पण खूप चांगलं वाटणं. असाच प्रेम तुमना आमनावर सदैव राहू द्या आणि असंच आमनावर प्रेम राहू द्या, बाकी काही नाही.
तर मित्रसोन, माहिती पण नाही होतं की भाऊ अहिराणी बोलतीत भाऊ आणि खूप चांगलं वाटलं. आणि सुरतमा पण भाऊ, सुरतमा कुठे शिक्षण होईल आपलं?
मन इथंच, उधना कैलास नगर.
असं आहे का?
हो.
अच्छा. तर मित्रसोन, असाच प्रेम राहू आपला खानदेशी कला, खानदेश महाराष्ट्र ते गाजाडीत राहत, पण असाच गुजरातमा बी आपला भाऊले प्रेम द्या. धन्यवाद. जय खानदेश.
जय खानदेश.